ट्रेन पकडायला.
बोला गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती
मोरया.
वर्षभर दिवस मोजता मोजता फायनली तो दिवस आला ज्या दिवशी आम्ही गणपतीसाठी गावी जायला निघालो सकाळी 5:30ला. आणि खूप अगदी जास्त एक्सायटेड असतो नेहमीच दरवर्षी. तर रस्त्यामध्येच आम्ही गाडी पण फुल केली पेट्रोलने. आणि मुंबई सोडल्यानंतर एवढं छान वाटतं, म्हणजे रस्ता तर खालीच होता आणि बाजूला धुकं वगैरे होतं, पहाटेची वेळ होती आणि हलकासा अधूनमधून पाऊस येणारा आणि सगळ्या आपल्या गाड्या भरभरून चालल्या होत्या गावाच्या दिशेने. पेणमध्ये एंट्री केल्यानंतर ना एक छानसं हॉटेल आम्हाला रस्त्यामध्येच भेटतं आणि तिथे आम्ही दरवेळी म्हणजे ज्या ज्यावेळी गावी जातो ना त्या त्यावेळी आम्ही तिथे थोडा थोडा हॉल्ट करतोच, कारण की ना तिथे आम्ही फ्रेशसुद्धा होतो. आणि तिथे एकदा स्टार्टिंगलाच आम्ही नाश्ता वगैरे केलेला, पण आम्हाला एवढा काही खास वाटला नाही. जेवढं छान हॉटेल आहे ना बाहेरून, तेवढं खास फूड नाही भेटत तिथे. तर मग आम्ही काय करतो, चहा नाश्ता वगैरे जे पण आहे ना ते मी घरातूनच घेऊन येते. आणि अगदी रोडला सुसाट गाड्या चालल्या होत्या. मग आम्ही तिथे फ्रेश वगैरे होतो आणि मग चहा जे पण आणलं आहे ना, तर मी आज कोरा चहाच आणला, कारण की कोरा अद्रकवाला चहा आणला. आणि चीज सँडविच बनवून आणलेले, म्हणजे गाजर, गाजर नव्हे, काकडी, कांदा, टोमॅटो वगैरे टाकून चीज भरभरून, स्लाईस नाही चीजची ती टाकून आणलेली, टोस्ट करून आणलेले होते. खूप छान लागले, टेस्टी लागले. प्रत्येकाला एकदम एक एक दोन दोन असे होते. पोटभर नाश्ता केला आणि चहा कोरा पिऊन घेतला. फ्रेशसुद्धा वाटतं. आणि मध्ये मध्ये थोडं एक दोन वेळा थांबून चहाचा ब्रेक घेतलाच आम्ही. आणि मग आम्ही लगेच निघालो पुन्हा रेग्युलर रुटीन म्हणजे गावी जाण्यासाठी. 9च्या आसपास ना आम्ही माणगाव साईडला होतो. माणगावला थोडंसं हलकंसं ट्रॅफिक भेटलं, मुव्हेबल होतं आणि सगळ्याच गाड्या गाड्या दिसत आहेत. तर मग थोडा ब्रेक घेतला, कारण की मी फ्रूट आणलेले कट करून, त्याच्यामध्ये काकडी, ॲपल आणि पेरू वगैरे होतं. मग पुढे गेल्यानंतर ना हलकंसं ऊनसुद्धा आलं, म्हणजे मध्येच काही ठिकाणी पाऊस पडत होता, काही ठिकाणी ना ऊन होतं, असं वातावरण म्हणजे बघायला भेटत होतं. ह्यावेळी ना अगदी फिक्स केलं होतं की ना अजिबात झोपायचं नाही, एकही डुलकी आली नाही पाहिजे. त्यामुळे कंटिन्यू माझं तोंड चालूच होतं, म्हणजे काही ना काहीतरी तोंडामध्ये टाकत होती, म्हणजे मला झोप येत नाही. आणि हे मला खूप आवडतं कशेडी बोगदा, जे की अर्धा पाऊण तासाचं अंतर आहे ते 5 मिनटामध्ये कवर होतं.
खूप छान वाटत होतं. आणि मी अजिबात एकही ढुलकी काढली नाही, मेन खरं सांगायचं म्हटलं तर. झोप तर खूप येते मला. तर बघता बघता मग आम्ही एंट्री केली आमच्या गावी चिपळूणमध्ये. आणि स्टार्टिंगलाच ना आम्ही सर्वात आधी आईकडे जाणार होतो, कारण की आईचं घर माझ्या सासरपासून फक्त अर्धा अर्धा तासावरती आहे. त्यामुळे आईकडेच पहिला गेलो, जेवण वगैरे करून निघणार होतो.
ही माझी भाची
तीर्था ढोल वगैरे घेऊन आधीच रेडी होती, म्हणजे ढोल वाजवण्यासाठी. एंट्री करण्याच्या वेळी आम्ही तिचं काय ते मजा मजा चालू होती भरपूर. ती पण खूप एकदम खुश असते गावी आल्यानंतर, माझ्यासारखीच अगदी.
ती बघ गेली आतमध्ये.
आई आणि वहिनी बहिणीने जेवण बनवलं होतं, व्हेज जेवण होतं, कारण की श्रावण संपलं आहे, पण आमचा श्रावण अजून संपलेला नाही आहे गणपतीची पूजा झाल्याशिवाय.
तुला चपाती का भाकरी पाहिजे का?
हे घे बाबा.
हे स्वरला देत नाही मी. देऊ ना, चालेल ना? दालची भाजी आहे.
चवळी, चवळी.
चवळीची. ते बा चांगलं आहे. हे तिला मसूरची दे, तिला आवडते भाजी.
बसणार टेबलवरती.
आमची त्याने काल संध्याकाळी बनवली भाजी.
टेबलवर बसणार तू? इथे बस, समोर इथे बस.
तर जेवणामध्ये होतं गोडी डाळ, छोलेची भाजी, पुन्हा मसूरची, अख्खा मसूरची भाजी, दारची भाजी, खोबऱ्याची चटणी होती, पापड, कुरडई, ज्वारीची भाकरी. मस्तपैकी जेवण केलं आणि मग निघण्याच्या वेळी ना आईने थोडीशी भाजी काढून दिली, जी की तिनेच लावलेली होती. दारची भाजी म्हणतात. ही दारची भाजी आमच्याकडे गणपतीला पहिल्या दिवशी असतेच असते नैवेद्यासाठी. आणि त्याचबरोबर ना कारलीसुद्धा होती आईने लावलेली, तीसुद्धा दिली, अळूची पानं दिली. म्हणजे भरपूर काय असं पॅक करून मी घेत होती सगळं घरी नेण्यासाठी, माझ्या सासरीने घेऊन जाण्यासाठी. जेवल्यानंतर ना थोडा वेळ आराम केला आणि मग तीर्थाबरोबर थोडीशी मस्तीसुद्धा केली आणि 3च्या आसपास आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. ॲक्च्युली आम्ही इथे पोहोचलोच 12च्या आसपास, खूप लवकर पोहोचलो गेलो, कारण की रोड खाली होता ना म्हणून. मेन मार्केटला आल्यानंतर ना सर्वात आधी भाजी वगैरे घेतली, कोथिंबीर, टोमॅटो जे पण पाहिजे ना ते घेतले. आणि पुन्हा पुढे आल्यानंतर दूध, दही, ताक हे सर्व घेतलं, कारण की ते कंपल्सरी म्हणजे गरजेचंच असतं, ताक, दूध, दही वगैरे. आणि मग निघालो. मग मध्येच रस्त्यामध्ये थांबलो आणि जिथे आम्ही गणपती बुक केलेला आहे तिथे पहिला गणपती बघायला गेली, कारण की आम्ही ह्यावेळी गणपती फोनवरतूनच बुक केला होता, त्यामुळे खूप भारी एक्सायटेड होती मी गणपती बघण्यासाठी. गणपती बघून आली आमचा कोणता आहे तो. आणि इथे बघा किती सारे गणपती, वेगवेगळ्या मूर्त्या आहेत, कलरफुल आहेत, छोट्या मोठ्या आहेत, बघूनच खूप भारी वाटत होतं. त्यामध्ये आमचीसुद्धा एक मूर्ती आहे ती.
सकाळपासून प्रवासाला सुरुवात केली होती आणि आता फायनली आम्ही आमच्या घरी पोचलो होतो, म्हणजे रस्त्यातच होतो, म्हणजे सासरला. रस्त्याच्याच बाजूला ना हिरवीगार भाताची शेती दिसत होती, नाचणी दिसत होती आणि ते बघून किती मस्त वाटत होतं तुम्हाला काय सांगू. मस्त एकदम वेगळ्या डोळे अगदी सुखावून जात होते ते हिरवंगार दृश्य बघून. चला मग हा माझा ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग इथेच एंड होतो आहे. ह्याच्या पुढेसुद्धा छान छान व्हिडिओ येणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, छान छान कमेंट्स करा. आणि ते बघा मला राहवलं नाही, आल्या आल्या मी पहिला झाडांचंच व्हिडिओ केला, कारण की नारळ हा लागलेला आहे झाडाला आणि ह्या चिक्कूच्या झाडाला किती सारे चिक्कू लागलेले आहेत. म्हणजे ही सर्व झाडे आहेत ना आम्ही लॉकडाऊनच्या आसपास लावलेली आहेत आणि 5-6 वर्षांनी जेव्हा फळ देतं ना तेव्हा झाड जेव्हा आपण लावलेलं असतं आणि फळ देताना किती किती वेगळं फील होतं ना, काय सांगू तुम्हाला. आणि ते एंट्रीलाच ना बेडकं छोटी छोटी होती स्वागतासाठी. चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.